Ramakrishna Hari मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या vlogमध्ये.
हॅलो गाईज, आता आम्ही गावात चाललोय. आमचे थोडेफार काम आहेत, थोडेफार नाही भरपूर काम आहे. लगेच बाय. तर आम्हाला हे आतंकवादी घेऊनच जावे लागतात, कारण यांना घरी सांभाळायला कोणीच नाहीये. आम्ही सगळेच जात असतो सोबत. तर आता आम्ही या बोख्यांना पण घेऊन जाणार आहे. हा बोख्या, ही मांजर नुसते भांडत राहता.
मी थांबू का घरी पोरांना घेऊन?
नाही हो बाई, चला, मला काही डोकं नाही चालत एकटीच. कशाला मी अकेले क्यों जाऊ?
जाऊ द्या, मग हवा राहते जरा.
ए लागेल का नो?
आता कुठं मुक्कामाला जायचे?
जायचं का मुक्कामाला? च्या कानाचा बच्चा एक्सायटेड असतो कुठं जाण्यासाठी लगेच.
चला घरात झोपून घ्या.
त्याला झोपायचंय, काही नाही कुठं जायचं.
चला झोपून घ्या, चला झोपायला. त्याला आता उघडायची त्याची गंमत पाहिजे, कशाला लाथा मारितो.
तो लगेच लाथा मार. अरे बापडे, अरे बापडे, चला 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 चला.
काय फोन किती भारी दिसतोय.
माझा आयफोन भारीच आहे बाई.
Thank मला ड्रेस गेला.
हा ड्रेस घ्या.
किती कौतुक.
चिपका ना, मला खूप भीती वाटते. चिपका, मी चिपकवते. हे बघ तो परत तो दे.
सो आम्ही गायत्री दीदीकडे शॉपिंगला आलोय गाईज.
याच्यावर कानातले नाही का दीदी?
हा, हे दोन्ही मंगळसूत्रावर.
कानातले नाही याच्यावर.
मम्मी हे नाही आवडलं?
नाही, चांगलं आहे ना, बघ ना.
मम्मींना नॉर्मल ज्वेलरी घ्यायची होती, कानातले वगैरे ते घेतलं. त्यानंतर सोनाराच्या दुकानात आलो. मम्मींच्या मंगळसूत्राला दाग पण द्यायचा होता. तर मग इथे मुलांची अशी मस्ती चालू झाली, नुसते पळत सुटत होते आणि चार वेळा पडले ते. ऐकतच नाही कुठं गेले की एकदम शोभाच आणता पोरं आमची. त्यानंतर मग आम्ही बरेचसे कामं केले दोन चार आणि त्यानंतर आता घराकडे जायला निघालोय. अजून पण दोन एक काम आहे, तिथे थांबावं लागणार आहे. टेबलसाठी पायांना कलर पण घ्यायचा आहे त्यानंतर.
माझं एक अजून पार्सल रिसीव्ह झालंय. हे ते पार्सल आहे.
अगं हॅपी कर ना.
आणि हा कलर आम्ही घेतलाय. कान्हा काय चालू आहे बाबड्या, पूर्ण कॅमेरा हलवून ठेवून देतो. ते टेबलच्या पायांसाठी हे पार्सल आहे. आता पप्पा चालले फॅब्रिक ग्लू घ्यायला. मला सोफ्यांचे कवर नीट बसत नाही, त्यामुळे त्याला लावायचे ते. असं असं का ना, पैसे दिले त्याला मी.
सर्व काम झाले, त्यानंतर घरी आलो आणि मुलांना खाऊ घातलं थोडंसं. आता त्यांना झोपवायचं पण आहे, कारण कानाची एक झोप झाली, त्रिशूची एक पण झोप नाही झाली. इकडे मस्त दिनकर भाऊचं काम चालू झालं होतं टेबलला कलर करण्याचं आणि मी आता कानाला वरती घेऊन जाणार आहे झोपण्यासाठी. कानाला झोपी लावायला आली आहे. आता कान्हा झोपला ना, त्यानंतर मग आम्हाला अनारसे करायला घ्यायचे, कारण आता फक्त अनारसे, लाडू आणि चकली बाकी आहे आमचं. तर तो झोपला आणि खाली आली मी अनारसे करण्यासाठी. आम्ही रेडीमेडच पीठ आणलं होतं, कारण मागच्या वेळेस मम्मींचे गंडले होते सर्व घरात करून. तर ह्यावेळेस डायरेक्ट पीठ आणलं होतं आणि मागच्या वेळेस एका वेळेस पीठ पण आणलं होतं, पण ते पण पीठ एवढं काही भारी नव्हतं. आता बघू हे पीठ कसं निघतं. तर याला काही नाही, थोडासा दुधाचा शिपका दिला आणि लगेच करायला घेतलं. काही याच्यात जास्त एफर्ट्स नव्हते.
बनवतोय अनारसे. त्या मुलांना झोपी लावून दिलं आणि आम्ही परत उद्योग करायला आलोय खाली. आम्हाला चेनच पटत नाही. आता आमचे फक्त लाडून चकल्या बाकी आहे. आज अनारसे पण होऊन जातील, उद्या करू मग बाकीचं. आम्ही आज बी करू शकतो, पण आहे ना असं दमल्या दमल्यासारखं झालंय. माझ्या नवऱ्याला बरं नव्हतं, तर मी त्यांच्यासाठी रात्रभर जागी होती, तर माझी झोप नाही झालेली गाईज. होईल ना मम्मी? का थोडा शिपका मारावा लागेल? कसला कसलं दूध देऊ का?
दुधाचा शिपका मारा. थोडंसं एकदम कपात. थोडं थोडं टाकले मागे ते.
काय याच्यात? अनारसे झाले असते, आजीला थोडे अनारसे बी दिले असते. अयो, चिटकला का काय?
बस बस.
सोपे राहता अनारसे, मग काय तुम्हाला काही रेडीमेड मस्त पीठ मिळालंय.
थांब बरं का.
फुगले ना. मम्मी बोलली चांगले आले ना तर मग सांग मला पण अनारशाचं पीठ आणायला असं.
त्याच्यात असं तेल उडावं लागतं, ही बाजू पालथी नाही करावं लागत.
मला चटका लागावर का?
कशाचा?
पीठ धरलं ना हे गरम गरम.
अशी तू हे करून तिथे ठेवायची होती ना, तुला धरायला लावलं होती का मी?
आता कोकचा मग थोडं घेते आणि तो असा घुसवते मग ठेवते.
नाही, नको ठेवू बाई, माझी मी ठेवते.
तू रात्री पाणी बाटली मागायला आली, मी पूर्ण झोपेत होते बा.
बरं सांगितले, नाही तर सापडलेच नसते.
मला पूर्ण झोप लागत चालली होती.
म्हटलं बाई, यांच्या रूमात तर सगळे झोपले म्हटलं, मी राहिली येडी घुबडासारखी जागृत. तिकडे शुभू बी झोपून गेले होते, मीच एकटी जागी राहते घरात आगी पर्यंत. 4 वाजता खाली यायला होतं, एवढी माझी फाटत होती. आपण एका दिवाळीला गुलाबजामुन बी केले होते ना, पण मी इतकी येडी, गुलाबजामुन केले, निघून गेली, गुलाबजामुन खायला बी भेटले नाही. घेऊन जायचं डोक्यात नाही मला. मला नुसते गुलाबजामुन डोळ्यासमोर फिरायचे मम्मी.
शुक्रवारी कधी? या शुक्रवारी भेटतील एखाद्या वेळेस मैदा. हे.
मैदा खवा.
खवा.
पण नको यार, मला गोड खाणं टाळायचं ते. जेवढं टाळता येईल तेवढं टाळायचं. सुस्त होत चालले मी. आलं ते ब्लाऊज मापात, फक्त थोडं हातात फिटिंग मारावं लागेल, बाकी बरोबर. छान दिसते. पैसा गेला काय? काय म्हणतात?
तू चालू ठेवलाय का व्हिडिओ?
पैसा गेला नाद काय ते म्हणतात? आठवण
हे झालं
नाद केला वायाने गेला. पैशाचा काय संबंध? काय?
कच्चं नाही राहत ना असं. तरी मी मोठ्या गॅसवर अजिबात नाही ठेवत, काही टाकून देते.
आम्हाला लहानपणी लय आवडायचे अनारसे. तर त्याला लई बनवायला, आपण घरी जर पीठ बनवायला तर लई कोदे राहतात ना त्याचे.
ते तांदूळ भिजत टाकायचे, ते वाळवायचे, मग ते दळायचे, मग त्याच्यात गूळ कालवायचा, परत त्याचे असे लाडू बांधून असे ठेवायचे.
दळायचे. गूळ घालून.
ते बी मुरू द्यावं लागतं गुळात, मग ते करायचे.
ते आंबवावं पण लागतं ना?
2-3 दिवस ते आंबवून ठेवायचे तसंच.
काय? सो गाइस, this is हमारा दिवाली माहौल. इधर मम्मी अनारसे तल रही है, इधर मेरा चाय चल रहा है, इधर टेस्टिंग चल रही है. कैसा हुआ, कुछ बताना चाहिए थोड़ा सा खा के. <laughs> फक्त खाऊन घेता, आमच्या घरचे बोलतच नाही कसं झालं. आम्ही अपेक्षा करून असतो. बोलायचं ना मग, कळतं ना आम्हाला. सो आमचा छोटासा डायनिंग टेबल आम्ही बाहेर पाठवला कलर करायला.
अजून चालतंय.
हां.
चालतंय अजून.
चावतंय. हां. मला सगळे लोक असेच सांगते, मी काही बनवलं ना, समोरच्यांना विचारलं ना कसं झालं, अगं खाण्यातच गुंग होऊन गेलो होतो आम्ही.
बापरे, आता दोनच ठिकाणी बांधायचं डान्स होऊन जाईल.
सो गाईज, इकडं मम्मीच्या अनारसे झालेत, इकडं माझी छोलेच्या भाजीची तयारी चालू आहे, इकडं कोशिंबीरची तयारी झाली, इकडं मुलांचे अंडे उकडून झाले, इकडं भाताची तयारी, इकडं छोले झाले, पीठ मळून ठेवलंय आणि असा आमचा राडा पडलेला आहे सर्व किचनभर.
बाई गं.
आत्तासून एक गॅस मोकळा झाला, आता माझा दणक्यात पटापटा होऊन जाईल काम.
गरम तिकडे ठेव हळूच.
इकडे ठेवू का माझं?
तेल बिल उडून पाणी उडून नको देऊ बरं का.
खाऊन पहा ना.
स्वयंपाक झाला, गॅस ओटा आवरला, पसारा आवरला. त्यानंतर मग सिरियल लावून बसलो थोडा वेळ, कारण आम्ही 8 दिवसापासून सिरियली बघितल्या नव्हत्या. त्यात नुसतं मुलं त्रास देत होते, एक सुद्धा डायलॉग ऐकू देत नव्हते. सिरियल बघायला सुद्धा हे मुलं सुख देत नाही.
हळूहळू ब्रेक मारत जाय, हा हँडल पण फिरवत जाय. लगेच बॅटरी लो होऊन जाते यार मम्मी तिची. दोन रेस नाही पकडले, लगेच बॅटरी लो होऊन गेली.
त्याच्यानंतर जरा सतत मला सगळ्यांची काळजी होत होती. त्यानंतर हे सुद्धा मला म्हणाले की तुझ्यामुळे झालं, तुझं घरात लक्ष नसतं ना म्हणून.
रिपेअरला नाही का काय?
मी काव्या, ही आजकालची मुलं काही बोलत नाहीत ग मनातलं. त्यांच्या मनाला येईल ते एकदम करूनच टाकतात. आता बघ
कर पुढं, कर ना, पुढं आण ना.
तुझ्या आयुष्य असं नाही वाटलं, अचानक त्यांनी तुझ्यापाशी शेअर केलं.
हा,
काव्या तर तुझी
पुढं आण ग.
म्हणून म्हटलं तिचे मित्रमैत्रिणी कोण आहे तर तुला माहीत असेल.
वळत असेल ना त्याला.
हो, म्हणजे माहिती आहे कशी.
चला मंडळी, या जेवायला. आज मी बनवली छोलेची भाजी, भात, कोशिंबीर, पोळी.
वाटते वाटते, खेळण्या वाटायच्या ना. हा, खेळण्या वाट ग, वाट ग.
उचल ग. एक बरं, हे एक मला, एक मला, एक तुला.
बाई ग, त्याला काय देते ग?
काय पाहिजे? हे बघ, हे फोन दे, फोन दे.
माझ्या मुलांच्या भांडणे काही संपता संपत नाही. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.